ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बालिकांवर शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी बाळू बुडकेला 8 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा. दोन अल्पवयीन बालिकांवर बळजबरी शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश MR Nerlekar यांनी चंदूर तालुका हातकणंगले येथील सुनील बाळू बुडके याला 8 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HN Mohite Patil यांनी काम पाहिलं.
या घटनेची पार्श्वभूमी अशी की आरोपी सुनील बुडके चंदूर राहणार हातकणंगले येथे एकटाच राहण्यास आहे. 26 जून 2016 रोजी वृद्धाची 6 वर्षाची नात आणि तिची मैत्रिणी अशा दोघी जणी घरासमोर खेळत होत्या. आरोपी बुडके यांनी या दोन्ही अल्पवयीन मुलींना आपल्या घरात बोलावून घेतलं आणि त्यांच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार सुनील बुडके याच्यावर भादवी कलम 376 व लहान मुलांचे लैंगिक छळापासून संरक्षण कलम 2012 अन्वये कलम 4, 8 आणि 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करून सहाय्यक पोलीस निरीक्षक YR Khade यांनी येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे 13 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पीडित मुली, वैद्यकीय अधिकारी, मुलीचा जबाब नोंदवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा देशमुख, तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक YR Khade, police उपनिरीक्षक RS Hatigote यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HN Mohite Patil यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालयाने बुडके याला भादवी कलम 376 व पोक्सो कायद्याचे कलम 4 प्रमाणे प्रत्येकी 8 वर्ष सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 10 दिवस सश्रम कारावास तसेच पोक्सो कलम 8 प्रमाणे 3 वर्ष सश्रम कारावास व 3,000 रुपये दंड, दंड न दिल्यास 8 दिवस सश्रम कारावास तसेच पोक्सो 12 कायद्यान्वये कलम 12 प्रमाणे 1 वर्ष सश्रम कारावास व 1,000 रुपये दंड व दंड न दिल्यास 2 दिवस सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.